नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. पवार काय आणि किती खोटं बोलतात हे काही वेगळं सांगायची गरज नाही. ज्या वसंतदादांचं सरकार मी पाडलं त्याच वसंतदादांनी काँग्रेस सावरायची असेल तर शरदलाच मुख्यमंत्री करायला पाहिजे असं एक वक्तव्य केलं, असं सांगितलं संदर्भ त्यांनी. त्यांचा खोटारडेपणा कसा आहे sushil kulkarni ंनी तो फार छान व्हिडिओ व्हिडिओ केलेला आहे. मी तुम्हाला त्याच्यातला दुसरा पैलू तुमच्या समोर ठेवतो. पवार नुसतं खोटं बोलतायत असं नाही, पवार काँग्रेसचं जे काही दुखणं आहे ना ते सांगतात. जे पवारांच्या प्रत्यक्ष आधीपासून काँग्रेसमध्ये सगळ्यात पहिल्यांदा फूट कशी पडली, फूट म्हणजे प्रत्यक्षमध्ये काँग्रेस एकसंधच होती. नेहरूंच्या निधनानंतर ज्या पद्धतीने लालबहादूर शास्त्रींना पंतप्रधान केलं गेलं, लालबहादूर शास्त्रीबद्दल छोटे मोठे कोणाचे मतभेद असतील पण त्यांची निष्ठा काँग्रेसमधले ते कार्यकर्ते असल्यामुळे, ज्येष्ठ असल्यामुळे, आधी त्यांनी केलेलं काम, त्यांची निस्पृहता हे सगळ्यांना सगळं म्हणजे सगळं वादाच्या पलीकडे होतं, वादातीत होतं. पण जेव्हा शास्त्रींचं निधन झालं आणि आता कोणाला पंतप्रधान करायचं तो प्रसंग आहे, तेव्हा यशवंतराव चव्हाण यांच्या पाठीशी फार मोठ्या प्रमाणामध्ये तेव्हाचे सगळे जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते होते ते होते. पण एक जो गट छोटासा असा होता दुय्यम दर्जाचा सगळा, त्यांना असं वाटत होतं की यशवंतराव सारखा माणूस जर पंतप्रधानपदी बसला तर आपलं काही खरं नाही. आणि त्यांनी जी हवा सोडून दिली इंदिरा गांधीच्या नावात, नेहरूंची मुलगी कशी, तिचा कसा हक्क आहे वगैरे वगैरे. यशवंतराव चव्हाणांना जेव्हा कळलं की इंदिरा गांधी पंतप्रधान होणार आहेत, तेव्हा यशवंतराव चव्हाण त्यांना भेटून त्या चित्रपटात प्रसंग पण जब्बार पटेलांनी घेतलेला आहे की सगळ्यांचं असं मत आहे की मला पंतप्रधान पदाचा उमेदवार असावा, पण जर तुमचं नाव पुढे होणार असेल तर माझा तुम्हाला पाठिंबाच आहे, असं यशवंतराव त्यांना म्हणाले. इंदिरा गांधींनी ह्याचा नेमका उलटा वापर काय करून घेतला? इंदिरा गांधींनी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही काय यशवंतरावांचं नाव घेता, यशवंतरावांचा तर मला पाठिंबा आहे, मला स्वतःला म्हणाले. आणि नंतर काय झालं सगळ्यांना माहिती. तेव्हापासून यशवंतरावच्या मनामध्ये जे म्हणजे आणि यशवंतरावच्या गटाच्या मनामध्ये जो इंदिरा गांधींच्या बद्दल संशय निर्माण झाला. राम मनोहर लोहिया तर त्यांना गुंगी गुडिया म्हणायची आणि नेहरूची मुलगी म्हणून ती केवळ घराणेशाहीच्या जोरावरती समोर आलेली, हिचं काही कर्तृत्व नाही, तोपर्यंत त्यांचं काही कर्तृत्व सिद्ध झालं नव्हतं. आणि ह्या सगळ्या भानगडीमध्ये पहिल्यांदा काँग्रेस फुटली, इंडिकेट विरुद्ध सिंडिकेट. म्हणजे काँग्रेसमधलं दुखणं कुठून सुरू झालं मी तुम्हाला नेमका तो पॉइंट सांगतो. ह्या सगळ्यांनी मिळून नीलम संजीव रेड्डींना राष्ट्रपती पदाचा उमेदवार काँग्रेस संघटनेनं, म्हणून त्याला सिंग सिंडिकेट म्हणायचं. इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, त्यांना ह्यांनी विचारलं पण नाही. इंदिरा गांधींनी कार्यकारिणीच्या बैठकीत काही बोलल्या नाहीत, पण त्या पार्लमेंट पार्टीच्या अध्यक्षा होत्या.
इंदिरा गांधींनी निर्णय असा घेतला की सतसत विवेक बुद्धीप्रमाणे मतदान करा आणि त्यांनी व्ही व्ही गिरींना आपला पाठिंबा जाहीर केला. परिणाम असा झाला की काँग्रेस पक्षाचा ठरलेला अधिकृत उमेदवार नीलम संजीव रेड्डी यांचा पराभव झाला आणि राष्ट्रपती व्ही व्ही गिरीपदी ते जे होते ते निवडून आले. अत्र्यांनी त्याच्यावरती फार म्हणजे सणकावून असं एक त्यांचं, कारण की पंत राष्ट्रपती पदाचे तर हे करता येत नाही काही, आणि व्ही व्ही गिरीवरती त्यांचा राग, कारण त्यांचे सुमार दर्जाचा ती व्यक्ती होती म्हणून. त्यांना एक आठ नऊ दहा काहीतरी मुलं होते. त्याचा सगळ्याचा फोटो छापल्याच्या नंतर त्याच्या खाली आणि तेवढा फोटो छापला आणि खाली असं लिहिलं होतं, आमचे राष्ट्रपती गिरी आणि त्यांची कामगिरी. काँग्रेसच्या फुटीची ही सुरुवात आहे. एकाहत्तर साली जेव्हा काँग्रेसमध्ये फूट पडली, इंडिकेट आणि सिंडिकेट, म्हणजे इंदिरा निष्ठांचा गट एकीकडं आणि सिंडिकेट म्हणजे बाकीचे सगळे संघटना काँग्रेस, मग ते जनता पक्षामध्ये गेले. शरद पवार जे सांगतायत तेव्हा महाराष्ट्रात निवडणुका झाल्या तेव्हा शरद पवार त्या काँग्रेसमध्ये नव्हते. वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण ह्यांची जी काँग्रेस होती त्यांच्याबरोबर शरद पवार होते आणि नासिकराव तिरपुडे आणि बाकीचे लोक हे इंदिरा गांधी इंदिरानिष्ठ होते, रामराव आदिक होते, बाकीचे लोक होते. शरद पवार त्या सरकार जे स्थापन झालं, वसंतदादा मुख्यमंत्री आणि नासिकराव तिरपुडे मुख्यमंत्री. वसंतदादा पाटील थकलेले होते आणि ते सरकार कसं चालते तर काठी टेकत टेकत असं त्याच्यात ते त्याचे खिल्ली उडवली जायची आणि हे सगळ्याचा फायदा घेऊन शरद पवारांनी ते सरकार पाडलं, स्वतः मुख्यमंत्री झाले. वसंतदादाचं सरकार पाडल्याचा हा पहिला संदर्भ. पण हे प्रत्यक्ष वसंतदादा बरोबरच होते, इंदिरा गांधींबरोबर नव्हते. इंदिरा गांधींनी शरद पवारांचं सरकार पाडलं ते राग शरद पवारांच्या डोक्यात होता आणि तो बरोबर पण होता, कारण की ते अवैधरित्या पाडलेले होते एकोणीसशे ऐंशीला. आता इथून इंदिरानिष्ठ पृथ्वीराज चव्हाण, त्यांची आई, त्यांचे वडील हे सगळे यशवंतराव चव्हाण यांच्या विरोधात निवडणूक लढवणारे आणि जिंकणारे कार्यकर्ते आहेत. हे सगळे इंदिरानिष्ठ होते पृथ्वीराज चव्हाणांचं घराणं. महाराष्ट्रामध्ये विलासराव देशमुख, शंकरराव चव्हाण हे सगळे इंदिरानिष्ठ म्हणून झाले आणि ह्याच्या शिवायचे जे होते ते सगळे हे पवारनिष्ठ किंवा यशवंतरावांचे सगळे शिष्य. अशी ती फूट काँग्रेसची तेव्हापासून आहे. हा जो दोन त्याच्यामधला फरक आहे. आता शरद पवार जे सांगतायत की मी ज्यांचं सरकार पाडलं तेच असं मला म्हणतायत, सुशीलने त्याच्यावर केलेला व्हिडिओ जरूर पहा. त्याच्यामध्ये पवार हे मतलबीपणानं लपवून टाकतात ही गोष्ट की जेव्हा की प्रत्यक्षात तुम्ही इंदिरा गांधीच्या गटात तेव्हापासून नाही आहात, त्या इंदिरा निष्ठांच्या सगळ्या मांदियाळीमध्ये तुम्हाला आधीपासून बाजूला फेकलेलं आहे. त्या ज्या प्रत्यक्ष विखे घराण्याचं जे राजकारण होतं नगरमधलं, त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही गडाखांना जो पाठिंबा दिला तो तेव्हापासून आहे.
विठ्ठलराव विखे असो, नंतरचे बाळासाहेब विखे असो, हे सगळे इंदिरानिष्ठ होते तशा अर्थाने आणि हे त्यांच्या विरोधातले होते. हे कायमस्वरूपी महाराष्ट्रामध्ये इंदिरानिष्ठांचा गट. आणि नंतर जेव्हा पवारांनी सोनिया गांधीच्या इटालियन जन्माचा उल्लेख करून काँग्रेस परत एकदा फोडली, त्यावेळेस परत हा गटानं उचल खाल्ली की आम्ही म्हणत होतो की हा निष्ठावान नाहीच आहे म्हणून. आत्ताचं जे पवारांचं दुखणं आहे, असा जो सगळा इंदिरानिष्ठांचा गट आहे, पृथ्वीराज चव्हाणांपासून सगळे, विलासरावांचे चिरंजीव असो, अशोक चव्हाण असो, हे सगळे असो, हे सगळे इंदिरानिष्ठ आहेत. पतंगराव कदम म्हणजे आता विश्वजित कदम, विखे, मग तेव्हा ते नाही झाले की शेवटी राधाकृष्ण विखे भाजपमध्येच गेले त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. म्हणजे पवार आणि पवारांच्या विरोधातलं जे राजकारण हे पवारांनीच पुन्हा, भाजप आणि सेना तर नंतर आली, स्वतः पवारांनी महाराष्ट्रामध्ये इंदिरा गांधींच्या विरोधातलं जे राजकारण केलं त्या गटाने ह्यांच्यावरून ह्यांनी त्यांच्यावरती कुरघोडी करण्याचा जो सतत प्रयत्न केला, या सगळ्या दुखण्यामध्ये काँग्रेस ही कधीही बलशाली होऊ शकली नाही. पवार काँग्रेसमध्ये नसताना या सगळ्या इंदिरानिष्ठाने एकत्र येऊन एकोणीसशे पंच्याऐंशीला एकशे पंच्याऐंशी एकशे शहाऐंशी जागा निवडून आणून काँग्रेस कशी बळकट हे दाखवून दिलं होतं. त्यानंतर आज तागायत कधीही काँग्रेसला बहुमत मिळालं नाही. पवार काँग्रेसमध्ये गेले, नव्वदला तरी एकशे एक्केचाळीस जागा, पंच्याण्णवला पवार मुख्यमंत्री होते, काँग्रेसची सत्ताच गेली. नव्याण्णवला पवारांनी बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केली, दोघांच्या अर्ध्या अर्ध्या जागा आल्या, मिळून सरकार स्थापन करावं लागलं. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी मिळून लढले, पण दोघांना मिळून जेमतेम जागा मिळाल्या, स्वतः काँग्रेसला कधीच बहुमत मिळालं नाही. दोन हजार नऊला सुद्धा तीच परिस्थिती राहिली आणि दोन हजार चौदाला तर सत्ताच गेली. म्हणजे पवार जेव्हापासून प्रत्यक्ष काँग्रेसमध्ये गेले ती एकोणीसशे नव्वदची निवडणूक, एकोणीसशे पंच्याण्णवची निवडणूक, नव्याण्णवची निवडणूक, त्याच्यानंतर चार, त्याच्यानंतर नऊ, सलग पाच निवडणुका अशा आहेत की पवार काँग्रेसच्या प्रत्यक्षमध्ये होते किंवा काँग्रेसच्या बरोबर होते, पण तरीही काँग्रेसला चुकूनही बहुमता इतके आमदार निवडून आणता नाही आले. पवारांनी सुद्धा स्वतःचा वेगळा पक्ष करून एकोणीसशे ऐंशीची निवडणूक लढवली, एकोणीसशे पंच्याऐंशीची लढवली आणि एकोणीसशे नव्याण्णवची राष्ट्रवादी काँग्रेस. तीन निवडणुका शरद पवारांनी स्वतःचा वेगळा पक्ष काँग्रेसच्या विरोधामध्ये उभा करून किंवा आघाडी उभा करून लढून पाहिला, न त्यांना बहुमत मिळवता आलं, न कधी काँग्रेसला स्वतःचं बहुमत मिळवता आलं. आणि हे सांगतायत की काँग्रेस सावरायची असेल तर शरदला मुख्यमंत्री करा, असं वसंतदादा पाटील म्हणाले की जेव्हा वसंतदादा पाटलांच्या हातामध्येच काही उरलेलं नव्हतं. पवार वारंवार खोटं बोलतात, त्यांचं खोटं सिद्ध करण्यास काही आम्हाला काही त्याचा फायदा नाही किंवा काय वेगळं सांगणार, पण ह्याच्यामुळे पवार पवारांच्या स्वतःचा पक्ष असो किंवा त्यांच्याबरोबर जाणारे काँग्रेससारखे पक्ष असो किंवा बाकी तर शेतकरी कामगार पक्ष, जनता दल, आधीचा जनता पक्ष, समाजवादी पक्ष, सगळ्याचंच वाटोळं झालं.
म्हणजे जसं एखादा परीस असतो आणि त्याला लोखंडानं स्पर्श केला तर त्या लोखंडाचं सोनं होतं. शरद पवार नावाचा राजकीय परीस असा आहे की कुठल्याही सोन्याने ह्याला स्पर्श केला की त्याचं लोखंड होतं. त्याचा पुरावा आज जी काय काँग्रेसची अवस्था झालेली आहे त्याच्यातून देता येऊ शकते. पवारांच्या बोलण्याचा इतकाच मथितार्थ आहे की आपण असा परीस आहोत, कुठल्याही सोन्याचं आपण लोखंड करून दाखवू. इथेच थांबूयात. धन्यवाद.